रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललेलो तर आम्ही दोघं चाललेलो आहे तिला आणायला. तिला म्हणजे शिवम कोणाला रे? शिवम हा असं ते शिवमला ते आवडलेलं आहे. शिवमच्या थोबाडावर बाराच वाजलेले आहेत. वाजू द्या, काही प्रॉब्लेम नाही. हो, माझा टी शर्ट बाहेर पडलाय. हो,
कुत्रं झोपलं त्याच्या दिसायचं.
आणि मग आता एकच टी शर्ट आहे मला.
सगळे केस केस माझं.
चला भेटू. माकड तोंडाच. मी गेलेलो आहे गाडी आणायला. तसं तर गाडी बुक बुक केली आणि थोडेफार पैसे, थोडी अमाऊंट दिलेली होती. काय बाकी काय बाकी होती ती मी घेऊन गेले होते सोबत. आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर काय मला माहीत नाही, मग तुम्हाला वाटेल शायनिंग करते, पण फोर व्हीलर माझ्याच नावावर घेतली आणि ही गाडी माझ्याच नाव, पहिली पण गाडी माझ्याच नावावर. काय यांच्या मनात आहे मला सांगता सांगायला येत नाही. गाड्या घेऊन काय मी पळून जाणार आहे का त्यांना असं वाटत असेल म्हणून कदाचित. तर थोडीशी अमाऊंट द्यायची होती आणि ते पैसे मी दिलेले आहेत. आणि मग तुम्ही म्हणाल की मला काही सही करायला येत नाही का, अंगठा दिला आहे तर अंगठा द्यायची काय प्रोसेस आहे मला माहीत नाही. चला तर तुम्हाला आता एक गोष्ट, छानशी गोष्ट सांगते. आमचं लग्न झालं ना त्यावेळेला आमच्याकडे सायकल होती आणि ती सायकलही आम्ही एका बेकरीवाल्याची सातशे रुपयाला विकत घेतली होती. खूप वर्ष शिवमच्या पप्पांनी ती सायकल चालवली आणि त्यानंतर आम्ही गाडी घ्यायची ठरवली. आमचा शिवम झाल्यावर मग मुलाला दवाखान्यात न्यायचं किंवा इतर गोष्टीसाठी आमच्याकडं गाडी नव्हती आणि आमच्याकडं खरंच त्यावेळेला राशन कार्ड पण नव्हतं. म्हणजे ज्या गोष्टी लागतात ना पुण्यात राहायला, कागदपत्री ज्या गोष्टी लागतात ना त्याही आमच्याकडं काही गोष्टी नव्हत्या. मग गाडी कशी घ्यायची, गाडी घ्यायला तर कागदपत्र लागतात आणि आम्ही दर महिन्याला पैसे काहीतरी साठवून ठेवायचो. म्हणजे दररोज जे पैसे टाकायचो ना, शंभर रुपये दीडशे रुपये मागं टाकायचो ना, तर त्या पैशातून त्या पैसे पंच्याहत्तर हजार रुपये आमच्याकडे साचले होते. मग आम्ही गाडी घ्यायची ठरवल्याच्या नंतर यांचे चुलते म्हणजे काका त्यांच्याकडे हे आले आणि म्हटले की काका मला गाडी घ्यायची. तर काका म्हटले चला ठीक आहे, घेऊन देतो मी पप्पू. म्हणजे आम्ही त्यांच्या नावावर गाडी घेतली. तर त्यावेळेला त्यांनी आम्हाला एक मदत केली होती की त्यांनी काय केलं, त्यांच्याकडं म्हणजे त्यांना सांगितलं शिवमच्या पप्पांनी की काका माझे पैसे पुढच्या महिन्यात मिळणार आहेत. तर ते म्हणले अरे तू हप्त्यावर घेण्याच्या ऐवजी मग कॅश आत्ता गाडी घे, तुला लागणारे पैसे त्याच्यात काय पैसे, म्हणजे मला इतकं अमाऊंट लक्षात नाही आहे, पण त्यावेळेला त्यांनी आमच्या आमच्यावर मदत म्हणून त्यावेळेला काकांनी आम्हाला थोडे पैसे उसने दिले होते. मग त्यावेळेला आम्ही गाडी हप्त्यावर न घेता म्हणजे ई एम आयवर न घेता आम्ही ती गाडी कॅश घेतली होती. आणि त्यानंतर जी आम्ही त्यानंतर त्यांचे पैसे ते देऊन टाकले, पण त्यांनी जो उपकार केला ना तो मी अजूनही विसरले नाही, त्याला एवढे दिवस झाले तरी. मग हेच ई एम आयवर कुठलीही गोष्ट न घ्यावी अशी माझी इच्छा आहे आणि हीच बुद्धी परमेश्वराने माझ्या लेकराला द्यावी आणि त्यांनीही कधी कुठलं ई एम आयवर घेऊ नये अशी माझी परमेश्वराकडे प्रार्थना आहे आणि त्या त्याच्यासाठी माझी सदिच्छा आहे. तर चला तर तुम्हाला आमची गाडी आवडली का? आणि गाडी फक्त एक लाख बावीस हजार रुपयाची आहे. हा माझा मोठेपणा नाही आहे, पण ई एम आयवर न घेता कॅश.